नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 24 आणि 25 जुलैचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, 24 जुलैला तुम्ही पाहू शकता की विदर्भामध्ये आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, त्याचबरोबर अकोल्याच्या काही भागामध्ये आणि अमरावतीच्या काही भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस 24 जुलै रोजी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, जालना या भागामध्ये तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण 24 जुलैला पाहायला मिळणार आहे. कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. मागच्या अनेक दिवसांपासून कोकणामध्ये पाऊस पडतोय आणि आतासुद्धा आपल्याला कोकणामध्ये पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा या भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाचा जोर तेवढा जास्त नाही, फक्त पुण्याच्या आणि साताऱ्याच्या काही भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळतोय आणि सांगलीमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या सरींची शक्यता तुरळक ठिकाणी आहे. त्याचबरोबर सोलापूर आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात येत आहे. इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार या साईडला सुद्धा आपल्याला तुरळक ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण पाहूयात 25 जुलैचा अंदाज. 25 जुलैला महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाची चांगली स्थिती निर्माण झाल्याची पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 25 जुलैला आपल्याला मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, अमरावती, त्याचबरोबर बुलढाणा, अकोला, वर्धा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस 25 जुलैला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, परभणी, हिंगोली, त्याचबरोबर नांदेड, धाराशिव या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस 25 जुलैला होऊ शकतो. या ठिकाणी आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा सोलापूर आणि अकलूजमध्ये जोरदार स्वरूपाचा तर सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 25 तारखेला पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या साईडला सुद्धा पावसाची स्थिती चांगली असणार आहे. या ठिकाणी सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 25 जुलैला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, हा होता दिनांक 24 आणि 25 जुलै या 2 दिवसांचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, तर काही शेतकऱ्यांसाठी सतर्कतेचा इशारासुद्धा आहे.
की या 2 दिवसानंतर परत महाराष्ट्रामध्ये विशेषतः विदर्भामध्ये आपल्याला पावसाचा जोर आणखीन वाढलेला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं तो व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय हिंद, जय हिंदुस्तान.